आजपर्यंत कधीच बघितली नसेल, चाखली नसेल अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली अगदी हटके चवीची भेंडीची भाजी आज आपण बनवतो आहे. पंधरा ते वीस वर्षाआधी आजीकडे गेली होती ना, तेव्हा तिने माझ्यासाठी ही भाजी बनवली होती, खूप आवडली होती, त्यामुळे एका बुकमध्ये लिहून ठेवली. अचानक आवरत असताना मला बुक सापडलं आणि योगायोगाने भेंड्या घरी उपलब्धसुद्धा होत्या. म्हटलं आज हीच रेसिपी बनवावी. सोबत मऊ लुसलुशीत अशा तांदळाच्या भाकरीसुद्धा बनवल्या, कारण या भाजीबरोबर ना तांदळाच्या भाकरी जास्त चविष्ट लागतात. आता तुम्ही विचार करत असाल भेंडीची भाजी जर रस्सेदार बनवली तर चिकट होऊन जाईल, तर अजिबात होणार नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही भेंडीची भाजी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते आणि चवीलासुद्धा नेहमीपेक्षा खूप हटके लागते. आता तुम्ही म्हणाल आगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे कशा, तर या भाजीसाठी भेंडीची साल वापरल्या जात नाही, तर भेंडीच्या आतमध्ये जे दाणे असतात ना ते वापरल्या जाते. म्हणजे आपल्याला कोवळी भेंडी इथे लागणार नाही आहे, जी खूप जास्त कडक झालेली भेंडी असते ना, मॅच्युअर झालेली, ती भेंडी लागणार आहे. आता प्रश्न हा सुद्धा आहे की अशी भेंडी आम्हाला मिळणार कुठे? भाजीवाल्याकडे ज्या भेंड्या विकायला आणल्या जातात ना त्यामध्ये काही भेंड्या अशा असतातच ज्या खूप जास्त जरळ झालेल्या असतात, आतमध्ये दाणे भरायला लागलेले असतात. त्या भेंड्या तुम्ही जर मागितल्या ना तर सहज तुम्हाला उपलब्ध करून देतील. तर अशा भेंड्या आपल्याला घ्यायच्या आहे आणि याच्या आतमध्ये जे दाणे आहेत ना ते काढून घ्यायचे आहे. जवळपास मी इथे तीन पाव एवढी भेंडी घेतलेली आहे आणि ही भाजी तीन ते चार लोकांना पुरून उरते. तर इथे मी दाणे जे आहे सोलून घेतलेले आहे या पद्धतीने. आता इथे ना आपल्याला एक पॅन लागणार आहे. मी इथे अगारो या ब्रँडचा हा स्टेनलेस स्टीलचा पॅन वापरते आहे आणि दाणे परतण्यासाठी मी इथे डिझायनोचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे. एका स्टेनलेस स्टीलच्या पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे आणि जे भेंडीचे दाणे आपण काढून घेतलेले होते ते आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. जोवर याला डाग पडत नाही ना तोवर परतायचे, म्हणजे छान स्मोकी असा फ्लेवर येतो. आता दाणे गरम असतानाच काय करायचं, एखाद्या खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटून घेऊ शकता किंवा काय करायचं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, पण खूप बारीक असं वाटून पेस्ट बनवायची नाही, आपल्याला जाडसरच याला वाटायचं आहे. अशा पद्धतीने ठेचून घ्यायचे. सोबतच मी कोथिंबीरसुद्धा घालते आहे. कोथिंबीर एकत्रितच आपण या पद्धतीने ठेचून घेऊया. हे दाणे ठेचण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल ना तर दगडी असा जो खलबत्ता येतो ना त्याचा वापर करा किंवा पाटा वरवंटा असतो त्याचा वापर केला तरीही चालेल, मिक्सरचा वापर केला तरीही चालतो, पण यामध्ये ठेचलेल्या दाण्याची चव ना जास्त चांगली येते. शक्य असेल तर यामध्येच करा. तर ठेचून झाल्यानंतर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि उरलेले जे दाणे आहे ना ते याच पद्धतीने ठेचून घ्यायचे आहे. दुसऱ्यांदा जेव्हा आपण ठेचतो ना तेव्हासुद्धा थोडी कोथिंबीर यामध्ये घालायची. तर मी इथे कोथिंबीर घालून परत हे दाणे अशा पद्धतीने ठेचून घेतलेले आहे. आता बरेच जणांकडे असा खलबत्तासुद्धा नसतो आणि ठेचायला एवढा वेळही नसतो, तर तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर हे वाटून घेऊ शकता. दाणे वाटून झालेले आहे. आता तीन ते चार हिरव्या मिरच्या मी त्याच पॅनमध्ये छान भाजून घेणार आहे. तर खलबत्त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हा जो खलबत्ता आहे ना स्वच्छ करून याचं जे पाणी आहे ते मी दाण्यामध्ये घातलेलं आहे.
आता भाजीसाठी वाटण तयार करायचं आहे. भाजलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा ते एक इंच आलं, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, मीठ घालायचं आणि थोडी कोथिंबीर घालून हे ठेचून घ्यायचं. या भाजीसाठी मी दाणेसुद्धा यामध्येच ठेचून घेतलेले होते आणि हे जे वाटण आहे ना हे सुद्धा मी ठेचूनच वापरते आहे. पारंपरिक रेसिपी असल्यामुळे ठेचलेलं वाटण घातलं की चव छान येते. आता या कुटलेल्या दाण्यामध्ये आपल्याला ताक घालायचं आहे. ताक आंबट वापरू नका, ताजंच ताक वापरायचं आहे आणि या ताकामध्येच आपल्याला हे दाणे भिजवून घ्यायचे आहे. बरेच जण यामध्ये थोडं बेसन पीठसुद्धा घालतात, त्याला दाण्याची कथली असं म्हटलं जातं, पण ही भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते आहे, जशी माझी आजी बनवायची. आता इथे आपल्याला तांदळाच्या भाकरी करण्यासाठी एका पॅनमध्ये एक कप पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा तूप घालायचं. पाण्याला छान खदखदून उकळी आली की यामध्ये आपल्याला एक कपच तांदळाचं पीठ घालायचं आहे. जेवढं तांदळाचं पीठ घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे पीठ ना मिसळून घ्यायचं आहे. पीठ घालत असताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. पीठ आपण जेव्हा पाण्यामध्ये घालतो ना तेव्हा गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण तांदळामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असतो, तळाशी चिकटून बसून जळू शकतं, म्हणून आपल्याला एकसारखं चालवत राहायचं आहे. आणि एकदा याचा डो तयार झाला, सर्व गुठळ्या मोडल्या गेल्या की गॅस लगेच बंद करायचा आहे, फार वेळपर्यंत शिजवायचं नाही. तर आता काय करायचं, झाकण ठेवून पाच मिनिटासाठी याला असं सोडायचं आहे. पाच मिनिट झाल्यानंतर एका परातमध्ये आपण हे काढून घेऊया. तांदळाचं पीठ आपण ज्या भांड्यामध्ये शिजवलेलं होतं त्याला अजिबात पीठ चिकटलेलं नाही, व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. आता आपण हे ना पीठ मळून घेऊया. फार गरम असेल तेव्हा मळण्याची काहीच गरज नाही, थोड्या वेळ गार होऊ द्यायचं, कोमट असताना मळून घ्यायचं. हे तांदळाचं पीठ असल्यामुळे जास्तीत जास्त पाणी शोषून घेतं. आपण सारखं सारखं प्रमाण घेतलेलं होतं, म्हणजे जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलेलं होतं, पण मळत असताना थोडं गरम पाण्याचा वापर करून आपल्याला मळावं लागेल. गरम नाही, थोडं कोमट पाणी वापरायचं. पण सुरुवातीला ना आपण जास्तीचं पाणी न घालताच मळून घेतलेलं आहे. जेव्हा भाकरी बनवू तेव्हा आपण जास्तीचं पाणी वापरून याला परत सॉफ्ट करून घेऊया. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल गरम करायचं. यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग घालायचा, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटासाठी छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घ्यायचा. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते आहे. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा. जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ते घालायचं. एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद घालायची, कसुरी मेथीचं पावडर घालायचं आणि मसाले अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचे. आता इथे ना तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला बेसन पीठ भाजीमध्ये घालायचं असेल तर फोडणीमध्ये एक चमचा बेसन पीठ घालून भाजून घेऊ शकता, किंवा आपण दाणे ठेचून ताक घालून जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये सुद्धा तुम्ही बेसन पीठ घालू शकता, त्या पद्धतीने सुद्धा करता येईल. आता या फोडणीमध्ये मी थोडं पाणी घालते आहे, त्यामुळे जो कांदा आहे ना तो अगदी मऊ पडेल.
यासोबतच इथे आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालणे ऑप्शनल आहे, तुम्ही जर ताक आंबट घेतलं असेल तर टोमॅटो नाही घातला तरीही चालणार आहे. आता हे सर्व आपण नीट परतून घेऊ आणि टोमॅटो आपल्याला पूर्ण एकजीव होईपर्यंत शिजवायचा आहे. तर टोमॅटो लवकर शिजावा यासाठी आपण झाकण ठेवूया आणि जोवर पूर्णपणे मऊ पडत नाही तोवर याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता कढईने तेल सुटायला लागलेलं आहे, मसाले छान परतल्या गेलेले आहे, टोमॅटो आणि कांदासुद्धा मऊ पडायला लागलेला आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. ताक आणि दाण्याचं जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे आणि एकसारखं चालवत राहायचं आहे. ताक असल्यामुळे गरम गरम फोडणीमध्ये जर घातलं तर लवकर फुटून जातं, त्यासाठी एकसारखं चालवत राहायचं आणि लगेच यामध्ये गार पाणी घालायचं आहे. आता जेव्हा एक उकळी यायला लागेल त्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे. पण लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण ताक घालतो तेव्हा उकळी येईपर्यंत एकसारखं याला चालवत राहायचं. आता झाकण ठेवून पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. चला आता तोवर आपण काय करूया, भाकरी बनवण्याची तयारी करूया. तर इकडे जी तांदळाची आपण उकड काढलेली होती ना ती छान मुरल्या गेलेली आहे. थोडं पाणी मी कोमट करून इथे वापरते आहे, गार पाणी वापरायचं नाही. आणि छान मऊसूद असा डो तयार करून घ्यायचा. बघा इथे भाजी जी आहे ना ती तयार झालेली आहे. एक शेवटचा तडका आपल्याला घालायचा आहे, तो आपण सर्व करण्याच्या आधी घालूया. सर्वात आधी आपण तांदळाच्या भाकरी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला ना सुरुवातीला थोडं तेल ब्रश करायचं आहे. तांदळाची भाकरी असल्यामुळे जी पहिली भाकरी असते ना ती चिकटण्याची शक्यता असते, म्हणून सुरुवातीला अगदी थोडं तेल ब्रश करून घ्यायचं. नंतरची भाकरी बनवत असताना तेल लावण्याची गरज नाही. बघा इथे आता आपण तांदळाच्या भाकरी बनवण्यासाठी एक छोटासा बॉल घेतलेला आहे. पीठ जे आहे ना अगदी मऊसूद असं मळल्या गेलेलं आहे, त्यामुळे बघा एकही चिरा याला दिसत नाही आहे. अगदी मऊ असा डो तयार झालेला आहे. याच्या भाकरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत बनतात. नॉनव्हेज असो किंवा अशा झणझणीत ज्या भाज्या असतात किंवा पारंपरिक ज्या भाज्या असतात ना त्या तांदळाच्या भाकरीबरोबर खायला खूप मस्त लागतात. बघा किती मस्त मऊसूद असा डो मळला गेलेला आहे. आता बघा तांदळाच्या ज्या भाकरी असतात ना त्या दोन पद्धतीने बनवल्या जातात. पारंपरिक पद्धतीने पाण्यावर थापल्या जातात आणि ज्यांना बनवणे शक्य नसतं ते तांदळाचं पीठ वापरून जसं आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीने सुद्धा बनवतात. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवूया, जेणेकरून सहज सोप्या पद्धतीने कुणीही या भाकरी बनवू शकतील. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जसं आपण चपाती लाटतो किंवा फुलके लाटतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला तांदळाची भाकरी लाटून घ्यायची आहे. आहे ना अगदी साधी सोपी पद्धत. आणि उकड काढण्याची पद्धतीसुद्धा मी तुम्हाला सोपीच दाखवलेली आहे. मी तुम्हाला तांदळाचं पीठ शिजवून दाखवलेलं होतं, पण त्या पद्धतीने न करता तुम्ही गरम गरम पाणी घालून परातीमध्ये सुद्धा पीठ भिजवून ठेवू शकता. ती पद्धतीसुद्धा अगदी सोपी आहे किंवा ज्या पद्धतीने मी दाखवलं त्या पद्धतीने सुद्धा करता येईल. तर आता ही जी आपण भाकरी लाटली आहे ना याचे काठ आपल्याला पातळ करायचं आहे. मध्यभागी खूप जास्त लाटायची नाही, याला कडेकडेने आपल्याला लाटत जायचं आहे.
बघा, छोट्याशा गोळीची मी किती मोठी अशी पातळ भाकरी तयार केलेली आहे. आता तवा जो आहे ना सुरुवातीला मध्यम आचेवर गरम करायचा आणि गरम तव्यावरच भाकरी घालायची, गार तव्यावर घालायची नाही. भाकरीसाठी तसंही तव्याचं तापमान जास्तच हवं असतं. आता सुरुवातीला एक मिनिटामध्ये भाकरी पलटवून घ्यायची. बघा कशी मस्त टम्म फुगली आहे ना. या ज्या तांदळाच्या भाकरी असतात ना त्या नॉनव्हेजसोबतसुद्धा खूप मस्त लागतात. अंडा करी बनवली असेल, चिकन मटन यासोबतसुद्धा खूप छान लागतात किंवा अशी झणझणीत कुठली भाजी बनवली असेल ना त्यासोबत खायला छान लागतात, कारण या अगदी मऊ लुसलुशीत बनतात. दिवसभर जरी ठेवाल ना तरीसुद्धा अशाच लुसलुशीत राहतात. तांदळाची भाकरी बनवून तयार झालेली आहे. चला आता आपण जी भाजी तयार केली ना त्यासाठी तडका तयार करूया. तर इथे मी एक ते दोन चमचे तेल गरम केलं, बारीक चिरलेला लसूण लालसर होईपर्यंत तळला, अर्धा चमचा यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे आणि लगेच तडका भाजीमध्ये घालायचा, झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिट असं झाकून ठेवायचं. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तडका घातल्याशिवाय या भाजीला नेक्स्ट लेवलची चव येत नाही, त्यामुळे तडका नक्की घालायचा. बघा लसूणी तडका घातलेली ही भेंडीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि यासोबत तांदळाची भाकरी बनवायला अजिबात विसरू नका. या भाकरीबरोबर ही भाजी खायला खूप मस्त लागते आणि भाकरी बघा तुम्ही पांढरी शुभ्र आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. काही जण काय करतात, पांढऱ्या शुभ्र भाकरी बनावा यासाठी अर्ध पाणी आणि अर्ध दूध घेऊन सुद्धा हे पीठ मळून घेतात, त्यामुळे सुद्धा भाकरीचा रंग अगदी पांढरा शुभ्र येतो. पण आपण दूध न घालता सुद्धा भाकरी मस्त पांढऱ्या शुभ्र झालेली आहे आणि भाजीचा रंग बघा काय मस्त आलेला आहे. खरंच सांगते, ही भाजी ना चवीला खूप आगळ्या वेगळ्या चवीची लागते. एकदा जर तुम्ही खाल ना तर असं वाटेल खातच राहावं, वारंवार बनवून खाण्याची इच्छा होईल, एवढी चविष्ट ही भाजी लागते. आणि जर का तुम्हाला भेंडीची कतली कशी बनवायची हे जर बघायचं असेल तर कमेंट करा, मी तुमच्यासोबत नक्की रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आहे ना ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली हटके चवीची भेंडीची भाजी.
यांनी शाळेतही केली अशी मस्ती.
हटके चवीची मी का म्हणते आहे, कारण ही नेहमीपेक्षा खूप वेगळ्या चवीची लागते आणि पारंपरिक रेसिपी असल्यामुळे ट्राय तर नक्कीच करायला पाहिजे.
म्हणून शिक्षकांनी रिस्पेक्ट.
याबरोबर तुम्ही ज्वारीची भाकरी बनवू शकता किंवा फुलक्याबरोबर खायलासुद्धा खूप मस्त लागते, पण तांदळाच्या भाकरीबरोबर ना या भाजीची चव खूप विशेष लागते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला भेंडीची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन पारंपरिक नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीज जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि या रेसिपीज फेसबुकवर बघायच्या असेल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.